नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. अवकाली 16,500 क्विंटल, किमान दर आहे 4105, कमाल दर आहे 4660, सर्वसाधारण दर आहे 4390 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेलू, जिल्हा परभणी. अवकाली 235 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4650, सर्वसाधारण दर आहे 4475 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. अवकाली 1343 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4606, सर्वसाधारण दर आहे 4404 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली 1550 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये.